लायब्ररीत पुस्तक आहेत. तर घरी वाचायला नेण्यासाठी पुस्तक आलेलं. भरपूर जुनी लायब्ररी लायब्ररी मोठे मोठे पुस्तक आहेत.
दुपारची नसते कामं पेंडिंग आहे.
येतच ना सर?
ते सांगा, ते हुडकावं लागेल बाळा. म्हणजे ते काय झालंय, इंग्लिश ट्रान्सलेशनची पुस्तक आहेत ना, सगळी त्याच कप्प्यात ठेवलं आम्ही.
हां.
तर ते थोडं तिरकं करतात ना, असं ते बघावं लागेल. ते जुनी पुस्तकं काढून इथं ठेवायची.
पाठीमागे.
हे तिरकं पाहायचं लागतं.
म्हणजे एवढं जुनं आहे ते?
हो हो, जुनं म्हणजे आता जुनं म्हणजे
कारण की मी माझ्याकडे होतं ना, ते एका फ्रेंडला दिलं, तर हे झालं ते.
हं. तू बघ याच्यामध्ये नंबर मिळाला मला बघतो.
सर, असं मोटिवेशनचं कोणतं पुस्तक आहे बरं ते वाच.
आहे, मोटिवेशनचे आहेत इकडे आहेत, ये इकडे.
कुठे आहे?
उलट आमची प्रसिद्धी करत जा तू.
हो, नक्कीच.
वरती आहेत बाळा ती मोठी मोठी, खाली पण आहेत काही, वरती पण आहेत.
तर
चांगली आहेत पुस्तकं ते,
हो.
त्यात पण घेण्यासारखं बरंच आहे आपल्याला.
तेच ना. बघितलं असं वाटतं सगळेच वाचावं.
तसंच होतं आहे ते. आता मी तर काम करतो ना, माझं पण कन्फ्यूज होतो फार.
तेच ना.
ते सगळेच वाचा असं वाटतात ते.
हा. कोणतं वाचायचं ते काय कळतच नाही.
सेवन सिक्रेट तर लेखक कोण आहे? रवींद्र गुर्जर आहे ना?
कशाचे?
Seven secret,
The secret.
seven secret ना?
नाही नाही, the secret.
The secret आहे का?
हा.
बरं, मी म्हणलं सेवन सिक्रेट आहे का?
नाही, ते the secret आहे ना, म्हणजे सगळे बाहेर देशातलेच आहेत, सगळे शास्त्रज्ञच आहेत त्याच्यात.
बरं, तसं एक पुस्तक आहे शास्त्रज्ञावरचं आपलं बरं का.
The secret नाही का, सगळे शास्त्रज्ञच आहेत. त्या लेखक मला आता आठवत नाहीये ते, पण सगळे शास्त्रज्ञ आहेत.
पण
लय छान आहे ते पुस्तक.
हां हां, नाही आपल्याकडं असणार आहे ते बरं का, पण ते नाव मला परफेक्ट आणि किंवा लेखक तरी परफेक्ट पाहिजे तो.
असं नाही. त्याचा तर माझ्याकडे फोटो नाही बरं का.
हां, नाही ते ह्याच्यातून काढता येतं आपल्याला कॉम्प्युटरमधून आहे ना, सगळी पुस्तकं फीड केलेली आपण.
हा. हा.
परफेक्ट जर लेखकाचं नाव असेल आणि पुस्तकाचं नाव असेल ना, तर तिथून निघतं ते बरोबर.
हम्म. बघते माझ्या मोबाईलमध्ये आहे का नाही पुस्तक.
चालेल.
काय नाव आहे म्हणलं तुझं?
प्रीती.
प्रीती संदीप घोडके.
घोडके. हां. मला लय कंटाळा यायला लागला.
प्रॉपर गाव उरुळी कांचनच आहे ना?
हा.
प्रॉपर गाव?
नाही, मी तिकडे नगरची आहे.
अहिल्यानगर.
हो, अहिल्यानगर.
बरं बरं.
आपलं सिद्धिविनायक गणपती आहे ना, त्याच्या शेजारी गाव आहे.
हां हां. बरं बरं.
एका वेळेस एकच न्यायचं ना?
हो, एका डिपॉझिटला एकच.
हं. आणि किती दिवसात जमा करायचं काय?
छोटं असेल ना पुस्तक तीनशे पानाच्या आतमध्ये तर सा.
हां. छान पुस्तक.